गुरुपौर्णिमेचं औचित्य साधत जिल्हाभरातील विविध पोलीस स्टेशन अंतर्गत विविध दाखल गुन्ह्यातील जप्त करण्यात आलेला 42,02,635 रुपये किमतीचा मुद्देमाल तक्रारदारांना प्रमुख सत्र न्यायाधीशांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आला आहे. गेलेला मुद्देमाल परत मिळाल्याने तक्रारदार नागरिकांनी देखील पोलीस प्रशासनाचे आभार मानले आहे. तक्रारदारांचा चोरीस गेलेला मुद्देमाल गुन्हा उघडकीस आणून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून तक्रारदारांना मुद्देमाल वापस करण्याचा आदेश विशेष पोलीस महानिरीक्षकांनी पोलिसांना दिला होता. त्या माध्यमातून सोन्या चांदीचे दागिने व रोख रकमेच्या सहा गुन्ह्यातील 23,00,845 रुपये, टँकर, ट्रॅक्टर व ट्रॉली या तीन गुन्ह्यातील 2.5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल, मोटरसायकल चोरीच्या 14 गुन्ह्यातील 4,90,000 रुपये, तर मोबाईल चोरीच्या 96 गुन्ह्यातील 11,61,790 रुपये किमतीचा असा एकूण 118 गुन्ह्यातील 42,02,635 रुपये किमतीचा मुद्देमाल मूळ तक्रारदारांना मुख्य सत्र न्यायाधीशांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आला आहे. गेलेला मुद्देमाल परत मिळाल्याने तक्रारदारांच्या चेहऱ्यावर आत्मिक समाधान लाभले होते. त्यांनी पोलीस प्रशासनाच्या कार्याचं कौतुक केलं आहे. यावेळी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माधुरी आनंद, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, पोलीस उपअधीक्षक विश्वजित जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे, संजय भांबळे, परिवीक्षाधीन पोलीस उपविभागीय अधिकारी सागर देशमुख, LCBचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्यासह विविध पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे आज जो प्रोग्राम आयोजित केला आहे आपल्या धुळे जिल्ह्यातील पोलीस मुख्यालयामार्फत आणि त्याला मार्गदर्शन करणारे आपले SP Shri Dhiware साहेब, हा अत्यंत खूप सराहनीय असा प्रोग्राम आयोजित केला आहे, जेणेकरून की ज्या आपल्या नागरिकांचे त्यांच्या वस्तू म्हणजे जसं की सोनं असेल, चांदी असेल, पैसे असतील, गाड्या असतील, त्या चोरी गेल्या होत्या आणि अथक परिश्रम करून आपल्या धुळे जिल्ह्यातील सर्व पोलीस यंत्रणेने त्या परत मिळवून दिल्या आहेत त्यांना आणि त्यामुळे त्यांना आज लाभार्थ्यांना सर्व आज जो त्यांचा वस्तू चोरीला गेलेला परत देण्याचा सोहळा आयोजित केला आहे, तो अत्यंत सन्मान, काय म्हणतात मराठीत, सेलिब्रेशन करण्यासारखा आहे आणि आजचा दिवस फार सफल झाला असं मला वाटतं. त्यामुळे सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि पोलीस यंत्रणेना माझ्याकडून खूप
20 फेब्रुवारी 2025 रायबा लॉन्समध्ये विंचूर चौफुली इथं झालं होतं. तरी माझ्या मुलाच्या लग्नात सोने व पैसे चोरीस गेले होते. आज ते मला आपल्या धुळे पोलीस खाते यांच्या प्रयत्नामुळे पुन्हा परत परत मिळाले. म्हणून मी व माझ्या परिवाराकडून संपूर्ण धुळे पोलीस खाते व न्याय व्यवस्था यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.